ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
तसेच लष्कर बेडा पंचायत यांच्यातर्फे वीर गोगादेव आहेत, जे राजस्थानमधील जे दैवत मानलं जातं, जे फॉलोअर्स आहेत मेहतर समाज, वाल्मिकी समाज यांच्यातर्फे सत्तावीस ऑगस्टला वीर गोगादेव जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी विविध संस्थांचे, संघटनांचे पदाधिकारी आहेत. या ठिकाणी यस अठरा फाउंडेशनचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण आले, त्यांचंही स्वागत. त्याचबरोबर ती लष्कर बेडा पंचायतचे कार्यकारिणी सदस्य कविराज संगेले आलेले आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करतो. त्याचबरोबर ती सामाजिक कार्यकर्ते संजय निनारे आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर ती ससून बेडा पंचायतचे पंचप्रमुख नारायण चव्हाण हे आलेले आहेत. मुळातच हा बाराशे वर्षाचा इतिहास आहे जो मेहतर समाजाने टिकवलेला आहे आणि पुण्यामध्ये जी बागड यात्रा आहे तर ती बागड यात्रा तर दरवर्षी आयोजन करण्यात येतं आणि त्यामध्ये विविध संघटना सहभागी होतात.
संगेलिया. मागील तीनशे वर्षापासून भगवान गोगादेव जन्मोत्सव पुणे शहरात फार मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. यावर्षी एस एटीन फाउंडेशन यांचे संस्थापक श्री शैलेंद्र चव्हाण यांनी एक नवीन कार्यक्रम या आमच्या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला आहे. आम्ही त्यांचे संस्थापक आहोत, हे आज या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. भगवान गोगादेव यांच्या मिरवणुकीत पुणे शहरातले जे राजकीय व्यक्ती आहे, शैक्षणिक शैक्षणिकमध्ये काम करणारे व्यक्ती आहे, स्पोर्ट्स खेळणारे व्यक्ती आहे, ते सर्व सामील होतात. सर्व जाती धर्मांचा हा सण आहे. फक्त गोगादेवांनी आम्हाला निशाण प्रतीक म्हणून स्वरूपात दिलेला आहे, म्हणून निशाण बसवणे आणि त्यांची काळजी घेऊन हा सण साजरा करणे हे मेहतर वाल्मिकी समाजाला अधिकार आहे. बाकी समाज इतर येऊन तिथं आपले आपले नवस मानतात आणि नवस फेडणारा जो क-, देव असेल तर आमच्या मतेप्रमाणे हे भगवान गोगादेव आहेत. आणि उद्या सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघून पुणे शहरातले अनेक लोक याच्यात सामील होणार आहे. भोजन, भंडारा वगैरे सर्व मोठ्या प्रमाणात कार्यक्रम असतो. मी सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं.
नमस्कार, मी शैलेंद्र मोहन चव्हाण, संस्थापक एस एटीन फाउंडेशन. मागील पंधरा वर्षापासून अ, अनाथाश्रम, अपंग आणि वृद्धाश्रममध्ये अ, जेवण वाटप किंवा फळ वाटपाचे कार्यक्रम घेत असतो. यावेळेस आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून लष्करवेढा पंचायत शेकडो वर्षापासून खूप छान अ, आयोजन करत आहेत आमच्या वीर गोगादेव जन्मोत्सवचा. त्यांना धन्यवाद बोलण्यासाठी आपण लष्कर कमिटीचा आणि एकतीस निशाण आखाडे जे कॅम्पमध्ये येतात ते सहपत्नीक आपण त्यांचा सत्कार असे टोटल एकावन्न जोडींचा सहपत्नीक पोशाख आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करणार आहे. आणि एस एटीन फाउंडेशनतर्फे वीर गोगादेवांना आणि सिरियल माता यांना दोन मुकुट चांदीचे आणि तलवार चांदीची आणि भाला चांदीचा आणि आपली चांदीची पूजाची थाळी हे आपण देवाला अर्पण करणार आहे उद्या. तर स अरविंद शिंदे यांच्या कर्म हाताने आम्ही तिथं अर्पण करणार आहे. तर सगळ्या पत्रकार बांधवांना आम्हाला सादर आपल्याला इन्व्हिटेशन आहे की आपण सहा ते बारा वाजेपर्यंत नक्की आमच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि किती छानपणे आणि पारंपरिक आम्ही सगळं कार्यक्रम पूर्ण पार करत असतात ते आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद.